नमस्कार, मी सौ वैशाली किशोर शिरोडे, ऐरोली, चैतन्य महिला मंडळ ठाणे आयोजित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपले हार्दिक स्वागत करते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे सौ शमिकाताई कुलकर्णी यांचे प्रपंच आणि परमार्थ या विषयावर मार्गदर्शन आणि पुत्रदा एकादशीचा मुहूर्त साधून आयोजित करण्यात आलेली भजन स्पर्धा. आलेल्या सखींचे नाव नोंदणीचे काम निलिमा कोठावदे, दीपाली वाणी, दीपाली चिंचोले आणि स्नेहाताई यांनी केले. तसेच आलेल्या सखींना लगेच वाणही देण्यात आले. ललिताताई मेतकर आणि नूतनताई मुसळे यांनी वाण वाटपाचे काम छान सांभाळले. नावनोंदणी झाल्यावर दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आले. आपल्या मंडळाच्या अध्यक्षा, उपाध्यक्षा, खजिनदार, सचिव तसेच विश्वस्त, सल्लागार आणि आपल्या कार्यक्रमाचे जजेस यांच्या हस्ते हे दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे सौ वैशाली किशोर शिरोडे आणि सौ शीतल कोठावदे यांनी केले होते. त्यानंतर गणेश वंदना भूमिमेखा आणि काव्या मुसळे यांनी खूप सुंदरशी अशी गणेश वंदना सादर केली. त्यांचा सत्कार सौ स्मिता वाणी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ स्मिता वाणी यांनी केले आणि अहवाल वाचन सौ कल्पना लाड यांनी केले. त्यानंतर सुरुवात झाली ती आपल्या भजन स्पर्धेला. या भजन स्पर्धेत जवळपास बारा जणांनी सहभाग नोंदवला होता. प्रत्येकाचे भजन खूप सुंदर आणि मधुर होते. त्याला साथ दिली ती तबला आणि पेटीने. आलेल्या सर्व सखींनी प्रत्येक भजनाला टाळ्या वाजवून खूप छानसा असा प्रतिसाद दिला. प्रत्येक सखीचे भजन हे खूप सुंदर आणि छान होते. कार्यक्रमाला इंटरेस्टिंग आणि एंटरटेनिंग ठेवण्यासाठी मध्ये मध्ये गमतीशीर पण महत्त्वपूर्ण अभ्यास केलेली अशी प्रश्न विचारण्यात आले. ही प्रश्न सौ अर्चना कोठावदे यांनी विचारली आणि मंजुषाताई यांच्या हस्ते हे बक्षीस देण्यात आले. भजन स्पर्धेनंतर कार्यक्रमातील पुढील भाग म्हणजे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सौ शमिकाताई कुलकर्णी यांचे स्वागत आणि सत्कार आपल्या मंडळाच्या अध्यक्षा सौ शोभाताई यांच्या हस्ते करण्यात आले. आता आपण ऐकूया त्यांचे मार्गदर्शन.
करूया. प्रपंच कुठून चालू झाला शब्द कसा आहे, शब्दाकडे बघा, प्र आणि पंच. पंच म्हणजे काय? पाच गोष्टी. आणि प्र म्हणजे प्रामुख्याने. बघा प्र आपण कधी लावतो माहितीये? जेव्हा प्रामुख्याने एखादी गोष्ट सांगायची असते. आता प्रवचन, आता माझं प्रवचन आहे असं सांगण्यात आलं तर साधं वचन म्हटलं नाही, साधं वचन नाही म्हटलं, त्याच्या आधी प्र असं लावलं. तर प्रामुख्याने एखादं वचन जेव्हा मांडायचं असतं तेव्हा प्र असं धातू आपण वापरतो. तर प्रपंच तर पाच आणि आधी प्रामुख्याने पाच गोष्टी जिकडे एकमेकांमध्ये धुमाकूळ घालत असतात त्याला म्हणायचं प्रपंच. मग त्या पाच गोष्टी कुठल्या? बघा, आपल्याबद्दलच बोलतोय बरं का, काही बाहेरचं चाललेलं नाहीये, आपलंच आहे सगळं, आपलं आहे. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय. आपलं शरीर आहे, आपलं शरीर आपलं आहे की नाही, आपल्याला माहिती पाहिजे की नाही आपल्या शरीराबद्दल. हं, मग पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? ज्याच्यामुळे ज्याच्यामधनं मला ज्ञान होतं. मग कशा कशामुळे ज्ञान होतं? पाच गोष्टींमुळे ज्ञान होतं, बरोबर. मला डोळ्याने दिसतं, मी कानाने ऐकते आणि मला कळतं. म्हणजे डोळ्याने दिसून कळतं, कानाने ऐकून पण कळतंच. कळणं एकच आहे बघा, दिसून कळणं, ऐकून कळणं, वास घेऊन कळणं, चव घेऊन कळणं किंवा त्वचेला शीतोष्ण जे आपल्याला कळतं, म्हणजे कळणं एकच आहे. मग या पाच गोष्टी, फक्त त्याच पाच नाही आहेत, अजून अशा खूप पाच आहेत. हा, वाचेने जिव्हेला कळतं, रसना कळते आपल्याला. या पाच झाल्या ज्ञानेंद्रिय. आणि पाच कर्मेंद्रिय आहेत आपले, ज्याच्याने आपण कर्म करतो. मग हात, पाय, आपले जिव्हा जे आहेत, जननेंद्रिय, गुदद्वार, हे सगळे आपले पाच कर्मेंद्रिय आहेत. संपले का पाच? नाही. पंचप्राण आहेत, पंचप्राण आहेत, पंचविषय आहेत. अजून काय पंच? पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू.
कार्यक्रमात पुढे आपल्या निबंध स्पर्धेच्या जज अपर्णाताई सावर्डेकर यांचा परिचय आणि सत्कार करण्यात आला. आपल्या मंडळाच्या सचिव कल्पनाताई लाड यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. अपर्णाताईंनी सगळ्या सखींना थोडक्यात मार्गदर्शनही केले आणि त्यानंतर निबंध स्पर्धेचे विजेते यांना बक्षिसं देण्यात आले. तसेच सहभागी सगळ्या स्पर्धकांनाही बक्षिसं देण्यात आले. त्यानंतर आपले भजन स्पर्धेचे जज लेले मॅडम आणि पितळ मॅडम यांचा परिचय आणि सत्कार करण्यात आला आणि भजन स्पर्धेचा निकालही जाहीर करण्यात आला. सर्व विजेत्यांना तसेच सहभागी सगळ्या स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. मी आणि आई सौख्याची नवलाई असा एक आगळावेगळा कार्यक्रम आपण गेल्या वर्षी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाचे ज्यांनी प्रायोजकत्व स्वीकारले किंवा देणगी दिली अशा सर्व सखींना ट्रॉफी देण्यात आली. सौ स्मिता वाणी आणि अंबरीशा वाणी यांचाही सत्कार करण्यात आला. त्यांनी भरतनाट्यम या क्षेत्रात विशारद ही पदवी प्राप्त केली. तसेच त्यांनी अरंगेत्रम हा असा सुंदरसा कार्यक्रम देखील आयोजित केला होता, त्यामुळे त्यांचा हा सत्कार करण्यात आला. त्यांनी एक छानसे नृत्यही सादर केले.
त्यानंतर आपल्या मंडळाच्या अध्यक्षा सौ शोभाताई वाणी यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस हे दोन वर्ष मंडळाचा कारभार अत्यंत सुरेखरित्या पार पाडला. आता ऐकूया शोभाताई यांचा परिचय अर्चनाकडून.
नव्या उमेदीचा आला सण. निवृत्तीनंतर मिळतं अध्यक्षपद, नव्या उमेदीचा आला सण. जीवनातील अनुभवांच्या मेघात आली आनंदाच्या वर्षाची झर, आली आनंदाच्या वर्षाची झर. रसिक वाचक अभ्यासक ऐराणीचा अभ्यास फार, रसिक वाचक अभ्यासक ऐराणीचा अभ्यास फार. निरंतर सकारात्मक विचार, मनी असे आनंदाची धार, मनी असे आनंदाची धार. कल्पक अभ्यासपूर्ण स्पर्धा उपक्रम राबविण्या निरंतर स्फूर्ती, अभ्यासपूर्ण स्पर्धा उपक्रम राबविण्या निरंतर स्फूर्ती. चैतन्यमयी सहभागाने होई शोभाताईंची यशस्वी इच्छापूर्ती, शोभाताईंची यशस्वी इच्छापूर्ती. उपक्रमांची मी आणि आई सौख्याची नवलाई, उपक्रमांची काय सांगू बढाई, मी आणि आई सौख्याची नवलाई. लेखन वाचन उधळण रंगांची, घडविली सफरगड किल्ल्यांची, घडविली सफरगड किल्ल्यांची. चातुर्मासासह चैत्रांगण रंगावली, उखाणे घेता सखी माझी लाजली, उखाणे घेता सखी माझी लाजली. योग्य आहार विहार आणि व्यायाम आहे निरोगी आदर्श जीवनशैली, आहे निरोगी आदर्श जीवनशैली. पुरविण्या जिभेचे चोंचले सजली आंब्याची खाऊगल्ली, पुरविण्या जिभेचे चोंचले सजविली आंब्याची खाऊगल्ली. एवढ्यावरच सखी माझी नाही थांबली, एवढ्यावरच सखी माझी नाही थांबली. एकविसव्या शतकात सावित्री माझी लोकलची ग्लोबल झाली, सावित्री माझी लोकलची ग्लोबल झाली. गौरविली माझी मराठी माती, गायली तिरंग्याची महती, गौरविली माझी मराठी माती, गायली तिरंग्याची महती. माता भगिनी थोर सान, गाती राष्ट्राची आन बान आणि शान, गाती राष्ट्राची आन बान आणि शान. शोभाताईंच्या आयुष्यात एकदा पुन्हा शाळा अशी भरावी, मी प्रार्थना करते शोभाताईंच्या आयुष्यात पुन्हा अशी शाळा अशी भरावी की त्यांचे जगणे पाहून इतरांना जग जगण्याची मौज कळावी, इतरांना जगण्याची मौज कळावी. राहो सदा भगवंताची कृपा, आयुष्य व्हावे जणू उत्सव. राहो सदा ईश्वराची कृपा, आयुष्य व्हावे जणू उत्सव. मिळो दीर्घ आयु आरोग्य, जीवन व्हावे एक महोत्सव, जीवन व्हावे एक महोत्सव. शोभाताईंकडे एकच मागते, तव प्रेरणेने उजळावे आमचे जीवन, मार्गदर्शनाने लाभावे प्रोत्साहन. तव प्रेरणेने मिळा उजळावे आमचे जीवन, मार्गदर्शनाने लाभावे प्रोत्साहन. सदा असावी पाठीवर कौतुकाची थाप, सदा असावी पाठीवर कौतुकाची थाप. इसलिए ताई सदा खुश रहिए आप, सदा खुश रहिए आप.
शोभाताईंच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
त्यानंतर निलिमाताईंनी शोभाताईंचे सत्कारपत्र वाचून दाखवले.
हर्षोल्लासाने करतो आज कर्तृत्वाचा यथोचित सन्मान. प्रति सौ शोभा महादू वाणी. आपण सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत अनेकविध नाविन्यपूर्ण उपक्रम व स्पर्धा राबवून सखींच्या कलागुणांना प्रत्यक्ष व आभासी असे दोन्ही व्यासपीठे मिळवून देत त्यांना स्वची ओळख करून देण्याचे मोलाचे कार्य केले. आपले हे कार्य स्पृहणीय व प्रेरणादायी आहे. आपल्या या उत्कृष्ट सामाजिक कार्याच्या गौरवार्थ आपणास अभिनंदनपूर्वक हे सन्मानपत्र प्रदान करण्यात येत आहे. मुख्य समिती, कार्यकारिणी आणि विश्वस्त, चैतन्य महिला मंडळ ठाणे.
त्यानंतर सर्व कमिटी मेंबर्सचा एक ग्रुप फोटो काढण्यात आला आणि आपल्या नवीन अध्यक्षा सौ मंजुषा नेर यांचाही सत्कार करण्यात आला. शोभाताई यांचे अध्यक्षीय भाषण देखील झाले. चैतन्य महिला मंडळात नव्याने सामील होणाऱ्या सर्व सखींचे स्वागत आणि परिचय देखील करण्यात आला. लकी लेडी ऑफ संक्रांतीचे बक्षीस देखील काढण्यात आले. सूत्रसंचालन करणाऱ्या सखी वैशाली आणि शीतल यांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच आपल्याला भजन स्पर्धेला साथ देणारे तबला आणि पेटी वादक यांचाही सत्कार करण्यात आला. शुभांगीताई यांनी आभार प्रदर्शन केले. त्यानंतर रामाच्या गीताने आपल्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रामाचे गीत हे आपल्या लेले मॅडम यांनी म्हटले होते आणि त्याला सगळ्या सखींनी साथ दिली. भजन स्पर्धा चालू असताना अर्थात दुपारी चहा, कॉफी आणि पाणी याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच कार्यक्रम संपल्यावर जेवणाची अर्थात फराळाची, कारण त्या दिवशी पुत्रदा एकादशी होती म्हणून फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. फराळामध्ये साबुदाणा वडा, बटाट्याचा चिवडा, आंबावडी होती. वाणाची वस्तू देखील खूप छान होती. अर्धा किलो काजू वाणामध्ये देण्यात आले. वाण आणि बक्षिसं सगळ्यांना खूप आवडली. असा हा आपला चैतन्य महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आनंदाने सुखरूप पार पडला. सर्व सखी भरभरून आनंद घेऊन घरी गेल्या.